श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी शिवारात चारचाकी वाहनातून गुटखा पान मसाल्याची वाहतूक सुरू असल्याचा प्रकार समोर आला आहे. नगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एका वाहनातून आठ लाख तेरा हजार नऊशे रुपये किमतीचा गुटखा व सुगंधी तंबाखू जप्त केली. या प्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी गुटखा व पान मसाल्याबाबत विचारणा केली असता दीपक नाना टकले, वय वर्ष बत्तीस, राहणार काष्टी याने सुगंधित तंबाखू अविनाश ढवळे याच्याकडून खरेदी केल्याचे सांगितले. तसेच पान मसाला नौशाद सिद्दीकी, राहणार साळूमाळू पारगाव दौंड याचा कामगार मिराज हमीद शेख, राहणार टाकळी भीमा दौंड याच्याकडून खरेदी केल्याचे टकले याने सांगितले. या प्रकरणी दीपक नाना टकले, पंकज नाना टकले वय वर्ष अठ्ठावीस, अविनाश ढवळे राहणार इंदापूर फरार, नौशाद सिद्दीकी फरार, मिराज हमीद शेख राहणार टाकळी भीमा यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.